नमस्कार, मी पल्लवी सोनवणे. तर आज आपण एका सणाबद्दल जाणून घेणार आहोत. भारत हा सणांचा देश म्हणून ओळखला जातो. तर भारतामध्ये विविध प्रकारचे सण साजरे केले जातात. त्यातलाच एक मुख्य सण म्हणजे होळी. होळी हा सण फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला साजरी केला जातो. हा सण दोन दिवसांचा असतो. होळी दहन करण्यासाठी वाळलेल्या काड्या, गवत, शेणाच्या गौऱ्या याचा पूर्णपणे ढीग रचला जातो. त्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि जोरजोरात ओरडून ही होळी पेटवल्या जाते. पौराणिक कथेनुसार जर आपण बघितलं, राक्षस राजा हिरण्यकश्यप, होलिका आणि भक्त प्रल्हाद यांची ही कथा आहे. तर यामध्ये होलिका आपल्या मांडीवरती प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते, पण प्रल्हादाच्या अंगी असलेले चांगले गुण आणि विष्णू भक्त असल्यामुळे त्या ठिकाणी प्रल्हादाचं दहन होत नाही, बट होलिकाचं दहन त्या ठिकाणी होतं. तर या ठिकाणी आपल्याला असं कळतं की जर आपल्या अंगी जर चांगले गुण जर असतील, आपण नेहमी जर खरं जर असू, तर नेहमी असत्यावरती सत्याचा विजय होत असतो.